ना, निश्चित स्थगित ठेवले पाहिजेत, परंतु ती स्थगिती जी आहे ती
हे मोबाईल.
ह्याचं काम पटकन होणार असेल तर स्थगिती मला मान्य आहे, परंतु सरकारच्या ते नुसतं फायद्याचं असेल की निवडणुका नकोच आता, म्हणजे याच्यामध्ये समजा काही काळंबेरं असेल तर ते पण आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे की म्हणजे सरकारलाच या सगळ्या निवडणुका आता नको आहेत, कारण हे सगळ्याच महानगरपालिका सगळ्या सरकारच चालवणार नंतर, आणि मग त्याच्यावरती प्रशासक नेमणार आणि मग प्रशासक नेमल्यावरती सरकारच बघणार. या सगळ्या हे सगळे उद्योगधंदे पण सरकारचे चालू आहेत. मला असं वाटतं की त्याला असं नको व्हायला उद्या की बाबा नुसतंच ओबीसींचं एक विषय पुढे करून हे सरकार काही गोष्टी साध्य करते, पण ओबीसी त्याच्या काय जनगणना आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यावरती निवडणुका घ्यायला काहीच हरकत नाही.
त्याच्यावरून पण मतभेद आहेत. सॅम्पल सर्वे करावा, एम्पेरिकल डेटा गोळा करावा, जातनिहाय गणना करावी ओबीसीची वगैरे.
मला असं वाटतं आता या सगळ्या गोष्टींमध्ये सरकारकडे यंत्रणा संपूर्ण आहे, मनात आणलं तर या गोष्टी काही होऊ शकतात आणि ही काय अशी फार कठीण गोष्ट आहे अशातला काही भाग नाही.
दुसरं, दहीहंडीप्रमाणे गणेशोत्सवावर देखील निर्बंध आहेत, ज्या काही जे काही नियम आलेले आहेत, अंतिम निर्णय अजून व्हायचा असला तरी साधारणतः संकेत तेच मिळत आहेत. तर
ते काय सरकारचे त्या त्या पक्षांचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे होत आहेत, तिकडे गर्दी चालते, फक्त गणेशोत्सवाला चालत नाही, दहीहंडीला चालत नाही. माझं म्हणणं आहे की जर समजा नियम असेल तर नियम सगळ्यांसाठी सारखा पाहिजे. मग सरकारचे त्यांच्या त्यांच्या पक्षांचे जे कार्यक्रम आहेत तिकडे गर्दी चालणार आहे ना आणि गणेशोत्सवात चालणार नाही, ही कुठची पद्धत?
मनसे दहीहंडीप्रमाणे गणेशोत्सव गनिमी कावा करून साजरा करणार.
नाही, गणेश आता गणेशोत्सव मंडळ आहे ती, त्या आता मंडळांशी बोलणं आवश्यक आहे आणि त्यांच्याशी बोलून पुढे बघू.
सर, मंदिरं खुली करण्यासंदर्भात खरं तर मनसेने सुद्धा आंदोलन केले होते. आता यावेळेस म्हणजे ज्या पद्धतीने सरकार सुद्धा अजून त्या संदर्भात कुठली भूमिका
खरं तर म्हणजे नाही, खरं तरचा अर्थ काय?
भाजपने बरोबर, भाजपने सुद्धा यापूर्वी आंदोलन.
मीच बोललो होतो ना पहिलं, हा मग ते नंतरच ना बोललो होतो मीच ना.
पण केंद्र सरकार काय करतंय, म्हणजे केंद्र सरकारचे सचिव आहेत अजय भल्ला, ते दहीहंडी आणि गणेशोत्सव उदाहरण देऊन सांगतायत की गर्दी करू नका.
नाही काय मला मला असं वाटतंय की त्यांना या सगळ्या लॉकडाऊनमध्ये सगळ्या सरकारांच्या लक्षात आलंय की हे चाललंय ते बरं चाललंय, काही आंदोलन नाही, मोर्चे नाही, सरकारच्या विरोधात कोणी बोलायचं नाही, रस्त्यावरती कोणी उतरायचं नाही, काही झंझटच नाही, आपले आपले पैसे कमवा, आपली आपली दुकानं चालवा आणि बरं चाललंय सरकारांचं. हे नुसतं त्या करोनाच्या तिसरीला टेणार, चौथीला टेणार या फक्त भीत्या भीती फक्त तुम्हाला दाखवली जाते ती, आणि ती भीती दाखवून जर समजा सरकार सगळ्या गोष्टी करत बसणार असेल हे कुठपर्यंत चालणार?
शाळांच्या मध्ये काय वाटतं तुम्हाला, कारण पाच राज्यांमध्ये शाळा सुरू झालेल्या आहेत.
ते शाळांचा विषय आहे तो म्हणजे अजून त्यांचं लसीकरण व्हायचंय आणि त्या मुलांना ती लस अजूनपर्यंत दिलेली नाही आणि दिली काय देऊ शकत नाही असं मला असं वाटतं पुनावाल्यांचं पण स्टेटमेंट होतं. आणि ते जर झालं नसेल तर तुम्ही कशा शाळा उघडणार?
इव्हन कॉलेजेस म्हणजे किंवा अठराच्या वरचे जे आहेत बारावीचे विद्यार्थी किंवा कॉलेजेस.
आता ते कॉलेज ते पण त्याच्या खालचीच येतात. ते अजूनपर्यंत लसीकरण त्यांचं झालं की सुरू करा.
राजसाहेब ठाकरे, अ, सध्या पुणे शहरामध्ये अ, महापालिकेच्या ॲम्युनिटी स्पेस भाड्याने द्यायचा विषय आहे, त्याच्यातनं ओके.
मी बोललो त्यांच्याशी. चला. नमस्कार.